Hello, नमस्कार आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळा चालू झाल्यानंतर आपल्याला आपल्या स्किनमध्ये बरेचसे चेंजेस दिसायला लागतात. म्हणजे चेहऱ्यावर पिंपल्स, पुरळचं प्रमाण वाढतं, चेहरा अनइवन होतो, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्सचं प्रमाण वाढतं, ॲक्ने यायला लागतात आणि आपल्याला कळतच नाही की हे सगळं कशामुळे होतं आहे. आपण लगेच विचार करायला लागतो की मी काय असं वेगळं प्रोडक्ट यूज करायला लागले किंवा काय मी यूज केलं आहे किंवा कशाची रिॲक्शन झाली आहे का, ॲलर्जी झाली आहे का. पण असं काहीच झालेलं नसतं. वातावरण किंवा ऋतू बदलला की आपल्या स्किनमध्येही चेंजेस होतात. आपल्याला प्रत्येक ऋतूनुसार आपल्या जे स्किन केअर आहे आपलं त्यामध्येही बदल करावे लागतात. पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात वातावरणात एक ओलावा, मॉइश्चर क्रिएट होतं, वातावरण थोडंसं ह्युमिड होतं आणि त्यामुळे आपली स्किन, पूर्ण बॉडीची स्किन ही सीबम जास्त प्रोड्यूस करते. सीबम जास्त प्रोड्यूस करते म्हणजे काय, तर आपली स्किन ही ऑइल जास्त सोडते. तर यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. जेव्हा स्किन ऑइली राहते त्यामुळे पिंपल्स, ॲक्ने, आपले पोर्स जे असतात ते क्लॉग होऊन जातात, म्हणजेच बंद होतात. त्यामुळे आपल्याला ॲक्ने आणि ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम होतो. यासाठी आपल्याला प्रॉपर पावसाळ्याचं स्किन केअर रुटीन फॉलो करावं लागतं. फार असे चेंजेस नाही आहेत, पण काही गोष्टी या बदलाव्या लागतात. आणि फक्त पावसाळ्यासाठीच नाही तर प्रत्येक ऋतू बदलला की आपल्याला थोडेफार चेंजेस हे आपल्या रुटीनमध्ये करावेच लागतात. जसे आपण खाण्यापिण्यामध्ये चेंजेस करतो, ऋतू बदलला की आपलं खानपान बदलतं, त्याचप्रमाणे ऋतू बदलला की थोडेसे चेंजेस आपल्याला आपल्या स्किनमध्येही करावे लागतात, म्हणजेच स्किन केअर रुटीनमध्ये करावे लागतात. तर चला आज मी तुमच्याशी पावसाळ्यात आपली स्किन केअर म्हणजेच त्वचेची काळजी कशी घ्यायची आणि या सगळ्या प्रॉब्लेम्सपासून कसं दूर राहायचं हे थोडक्यात शेअर करणार आहे. चला आता जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी मॉर्निंग आणि नाईट स्किन केअरमध्ये काय बदल करायचे हे सांगणार आहे. तर सगळ्यात आधी येतो फेस वॉश. आता फेस वॉश नॉर्मली आपण जो यूज करतो तो न वापरता ऑइली स्किनसाठी जो फेस वॉश सूट होतो तो आपल्याला पावसाळ्यात वापरायचा आहे. म्हणजेच काय, तर सॅलिसिलिक ॲसिड असलेला फेस वॉश तुम्ही आत्ता पावसाळ्यामध्ये यूज करू शकता. मी जो फेस वॉश वापरते त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि साईडला फोटोजही शेअर करते, म्हणजे तुम्ही काही फेस वॉशेस जे मी शेअर करणार आहेत त्यापैकी तुम्ही घेऊ शकता. तर फेस वॉश झाला की जे ऑइल प्रोड्यूस होतं ते सगळं निघून जातं आणि त्यानंतर मग आपण बाकीचं स्किन केअर करू शकतो. तर आता मॉर्निंग स्किन केअरमधलं दुसरं प्रॉडक्ट सीरम. सीरम बरेच जणांना वापरायची सवय नसते, इवन आपल्याला त्याचे फायदेच माहिती नसतात. Vitamin C, salicylic acid, niacinamide serum या प्रत्येक सीरमचे आपापले वेगळे फायदे आहेत आणि खरंच खूप बेनिफिशियल आहे हे सीरम. तर पावसाळ्यामध्ये स्पेशली आपल्याला नायसिनामाइड सीरम वापरायचं आहे, कारण आपली स्किन ही जास्त सीबम प्रोड्यूस करते, म्हणजे ऑइल जास्त प्रोड्यूस करते आणि ते कंट्रोल करण्यासाठी नायसिनामाइड सीरम परफेक्ट आहे. ते ऑइल कंट्रोल करतं आणि आपली स्किन ऑइली राहत नाही आणि त्यामुळेच मग पिंपल्स किंवा ॲक्ने होण्याचे प्रॉब्लेम्स टाळले जातात.
Serum स्किनमध्ये छान ॲब्झॉर्ब झालं की त्यानंतरचं नेक्स्ट प्रॉडक्ट आपल्याला जे यूज करायचं आहे ते आहे मॉइश्चरायझर. आता मॉइश्चरायझरमध्येही बदल करायचे का, तर नाही केलेत तरीही चालतील. जे मॉइश्चरायझर तुम्हाला सूट होतं किंवा रेग्युलर तुम्ही जे मॉइश्चरायझर यूज करता ते लावलं तरीही चालेल. त्यानंतरचं नेक्स्ट प्रॉडक्ट, आता यामध्ये बरंचसं कन्फ्युजन असतं. बाहेर पाऊस पडतोय, ऊन नाही आहे किंवा बाहेर जायची गरज पडत नाही, त्यामुळे सनस्क्रीन लावायचं की नाही लावायचं. टॅनिंग, पिगमेंटेशन, डार्क स्पॉट हे उन्हामुळे नाहीत तर यू व्ही रेजमुळे पडत असतात आणि पाऊस असो किंवा नसो यू व्ही रेज हे असतातच. त्यामुळे जर तुम्ही उन्हामध्ये S P F fifty sunscreen वापरता तर आता पावसाळ्यात तुम्ही at least S P F thirty sunscreen नक्कीच वापरायला हवं. तर मॉर्निंग स्किन केअरमध्ये या सगळ्या स्टेप तुम्हाला रेग्युलर नियमितपणे फॉलो करायच्या आहेत आणि रात्रीच्या स्किन केअरमध्ये फक्त मॉइश्चरायझर किंवा सीरम लावून तुम्ही झोपलात तरीही चालेल.
तर आता मॉर्निंग आणि नाईट दोन्हीही स्किन केअर रुटीन मी तुमच्याशी शेअर केले. फार असे चेंजेस नाही आहेत, अगदी सोपं रुटीन आहे. आता सकाळचं आणि रात्रीचं रुटीन हे आपल्याला रोजच्या रोज नियमितपणे फॉलो करायचं आहे. त्यानंतर प्रत्येक आठवड्यातही आपल्याला एक रुटीन फॉलो करायचं आहे आणि आठवड्यातून हे रुटीन जर दोनदा फॉलो केलं तर चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स होणार नाही, पिंपल्स आणि पुरळही येणार नाही. तर ते रुटीन काय आहे आपण पुढे बघूयात.
मेकअप केला असेल किंवा दिवसभर तुम्ही बाहेर असाल, बाहेरून फिरून आला असाल तर डबल क्लिन्झर करायचं आहे आणि रात्रीच्या वेळी ही स्टेप फॉलो केली तर उत्तम. आता डबल क्लिन्झर का, तर आपली त्वचा ही जास्त ऑइल प्रोड्यूस करते, त्यावर लावलेले प्रोडक्ट्स किंवा धूळ, डस्ट यामुळे आणखीन स्किन प्रॉब्लेम्स होतात. नुसतं फेस वॉश करून आपला चेहरा क्लीन होत नाही, त्यात मेकअप केला असेल किंवा बाहेरून आलो असो तर त्यावेळी तर आपल्याला डबल क्लिन्झर करावंच लागतं. त्यासाठी तुम्ही मेकअप रिमूव्हल यूज करू शकता किंवा छानसं असं क्लिन्झर परचेस करा आणि डबल क्लिन्झर करायची सवय ही रोज करता येत नसेल तर ऑल्टरनेट डे करायची सवय लावा. त्यामुळे खरंच बाकी स्किन प्रॉब्लेम्स अजिबात होणार नाही, कारण आपल्या चेहऱ्यावरची जी काही मेकअप असेल, धूळ असेल ती सगळी निघून जाते आणि आपला चेहरा क्लीन होतो. वातावरणामध्ये ओलावा, ह्युमिडिटी असते, स्किन आपली ऑइल प्रोड्यूस करते आणि या सगळ्यामुळे जे आपल्या चेहऱ्यावरचे पोर्स आहेत ते पूर्णपणे बंद होतात आणि त्यामुळेच ब्लॅकहेड्स, व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम होतो. जर नाकाचा एरिया किंवा चीकचा एरिया जर तुम्ही तिथे हात लावलात तर तुम्हाला बारीक पुरळ आल्यासारखं किंवा चेहरा अनइवन वाटेल, स्किन इन अनइवन वाटेल, तर ते सगळे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स असतात आणि ते पोर्स बंद झाल्यामुळे झालेले असतात. तर प्रत्येक आठवड्याला किंवा आठवड्यातून दोन वेळेस तुम्ही छानसं असं Scrub वापरू शकता, त्यामुळे जे पोर्स बंद झाले आहेत ते ओपन होतील. आणि आठवड्यातून एक वेळा आणि पावसाळ्यात तर मी म्हणेल की दोन वेळा तुम्ही छान अशी स्टीम घ्या, ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स सगळे आपल्याला रिमूव्ह करायचे आहे, कारण ते पोर्स तसेच बंद राहिलेत तर ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स जास्त वाढतील आणि पिंपल्सही त्यामुळे जास्त येतील. तर छान अशी स्टीम घ्यायची आहे आणि स्टीम घेतानाही दहा ते पंधरा मिनटं स्टीम घ्यायची नाही आहे. खूप वेळ स्टीम घेणंही आपल्या चेहऱ्यासाठी हानिकारक असतं. तर अगदी पाच ते सात मिनटं आपल्याला स्टीम घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या नाकावरचे किंवा चीकवरचे साईडला बरेचसे असे अनइवन पुरळ किंवा अगदी स्मॉल डॉट दिसतात, ते सगळे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स असतात. तर अशी पिन अगदी पन्नास रुपयाला मिळते, ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स काढायची पिन, तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा ऑनलाईनही मिळते, त्याचीही लिंक मी देईलच. तर त्यांनी खरंच खूप उत्तम प्रकारे ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स निघतात. थोडा त्रास होतो, पण सॅलॉनमध्येही जर तुम्ही गेलात तर त्यापेक्षा जास्त त्रास होतो, म्हणून आपण घरच्या घरी आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स रिमूव्ह करू शकतो. खूप छान प्रोडक्ट आहे, अगदी छोटंसं प्रोडक्ट आहे पण खूप उपयोगाचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण व्हाईट हेड्स निघाले आहेत. वेळोवेळी आपण ते क्लीन केले तर आपल्याला ब्लॅक हेड्स होणारच नाही. आता आपल्या स्किनवरचे जे पोर्स आहेत ते ओपन झालेले आहे. तर पावसाळ्यात आपल्याला हायड्रेशन म्हणजे हायड्रेटेड मास्क न वापरता, म्हणजेच शीट मास्क न वापरता आपल्याला क्ले मास्क वापरायचा आहे. तुम्ही मुलतानी मिट्टी वापरू शकता किंवा कुठला फेस पॅक असेल तर तो वापरू शकता. मी इथे चंदन पावडर वापरते आहे. चंदन पावडरमध्ये मी इसेन्शियल ऑइलचे दोन ड्रॉप टाकले, गुलाबजल टाकलं आणि ते मिक्स करून घेतलं आणि पूर्ण चेहऱ्यावर लावून घेणार आहे. हे पूर्ण मास्क मुलतानी मिट्टी लावली तरीही चेहऱ्यासाठी चांगला आहे. दहा मिनटं ठेवायचं आहे, दहा मिनटापेक्षा जास्त ठेवू नका, म्हणजे पूर्ण वाळायची वाट बघू नका. दहा मिनटानंतर चेहरा छान थंड पाण्याने वॉश करून घेतला आणि त्यानंतर टोनर असेल तर टोनर यूज करा किंवा मग नॉर्मली रोज वॉटर सगळ्यांकडेच असतं, तर रोज वॉटर पूर्ण चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे आणि छान ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे. हे आहे आपलं पावसाळ्यातलं स्किन केअर रुटीन.
तर अशा प्रकारे पावसाळ्यात चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी, काय रुटीन फॉलो करावं, कुठले प्रोडक्ट्स वापरावे हे मी तुमच्याशी थोडक्यात शेअर केलेलं आहे. आणि हे रुटीन जर नियमितपणे तुम्ही फॉलो केलं तर ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स होणार नाही, पुरळ येणार नाही, पिंपल्सही येणार नाही. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आणखी कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ थोडा हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.